जॉकीला सुद्धा कळायला पाहिजे आहे. किमान 5 गाड्या आपण पळवायच्या. पैसे देत आहेत म्हणून कोणाची पण हातात घेऊन पळवू नका, कारण स्वतःचा स्टॅमिना उरला पाहिजे आहे.
आणि शेवटी स्वतःची गळ स्वतः सोसायला लागणार आहे. सुंदर असा लाडक्या आणि राजाचा फेरा.
या ठिकाणी ड्रायव्हरचा सुद्धा कल्पना लागला. अतिशय सुंदर असा या ठिकाणी पहिला गावठीतला अनेक गुलालाचा मानकरी या ठिकाणी जॉकीची कमाल, सुंदर अशी गाडी
आणि
अरे अरे अरे
अतिशय सुंदर. कोण होणार आजच्या मैदानातला गावठी गटातला एक नंबरचा मानकरी?
पडला ना म्हणजे चढली ना वरती बांधावर, एक बांधावर चढला ना.
याच गाडीने मार्लेश्वरकरांचं आणि मालकाचं नाव अखंड महाराष्ट्रात केलं. असा लाडक्या आणि राजा आणि देवाचा सुंदर असा ड्रायव्हिंग आहे.
ना ना
लाडक्याबरोबर राजाचा सुद्धा कस.
आणि देवा ड्रायव्हरचं सुद्धा तितकंच कमाल आहे.
येऊ दे पुढे, येऊ दे गाडी, गाडी पुढे येऊ दे, गाडी पुढे येऊ दे.
खरंच आहे, युवकांच्या मनावरती लॉकडाऊन मध्ये आधी राज्य गाजवला असा शिवा या ठिकाणी पळायला सज्ज झाला.
बस बस.
आणि शिवाबरोबर शंकर पळायचा, पांढरा
समीर बने
जॉकीने सिटीवाल्याकडे लक्ष ठेवा जरा.
शिवा आणि काळा शंकर.
जाऊ दे.
अजून करंट आहे बैलामध्ये, ज्याच्यात करंट आहे, पार आहे, ताकद आहे, त्याचंच मैदान आहे. कारण या ठिकाणी पळावं लागतं, एका बरोबर दुसऱ्याला पळावं लागतं आणि दुसऱ्या बरोबर जॉकीला सुद्धा पळावं लागतं.
अरे झालं काय बाबा?
सिद्ध्याची कमाल चालू झाली.
आणि खरोखर सिद्धूची कमाल चालू झाली. इकडं शिवा पलीकडं सुंदर
कोण होणार आजच्या मैदानात मानकरी?
आणि सुंदर असा टर्न या ठिकाणी पूर्ण झाला आणि लढत चालू आहे. चल चल गाडी बाद आहे.
चल चल बाहेर
गाडी बाद केलेली आहे.
टर्न चांगलाच घेण्याचा प्रयत्न होता या ठिकाणी, परंतु ड्रायव्हरला या ठिकाणी स्पीड थांबलं नाही, कारण या ठिकाणी निकॅप घालून मैदानात आला तो जॉकी सिद्धू ड्रायव्हर आहे. अनेक गुलालाचा मानकरी आहे.
सोन्याचा फेरा.
पुढे येऊ दे, पुढे येऊ दे जरा गाडी, गाडी जरा पुढे येऊ दे.
जॉकी या सीझनला अनेक तयार झाले, पण अनुभव या ठिकाणी पाहिजे आहे. जॉकी आपला टावेल डोक्याला गुंडळा, नाहीतर तो तिथंच बांधला राहील.
दीपक कुर्ले आपल्या टावीला हात लावू नका, जॉकीचा बघा.
काले आहे ड्रायव्हर.
बाबू सरपयाला, कारण त्याचा बैल या ठिकाणी सर्जा नावाचा, त्यानं अखंड महाराष्ट्र गाजवला दोन मार्गीला. असा सर्जा
आणि त्याच्यासोबत लक्ष पळत होता.
आणि सागर पळायचा. सागर या ठिकाणी आपल्या सर्वांना सोडून गेला, परंतु
आणि आता या मैदानातला भांबेडकरांचा सुंदर असा 9 नंबरचा फेरा या ठिकाणी आणि गाडी बाद आहे.
गाडी गाडी बाद केली आहे, गाडी बाद आहे. चला पुढची गाडी होते.
याच बैलांना
पुढचे
पाठी घे गाडी, पाठी घे गाडी, पाठी होते.
हा परिसर माहिती आहे. भांबेडकरांचं कौतुक करावं तितकंच कमी आहे. अखंड महाराष्ट्राला भांबेडकरांनी येड लावलं.
आमचा नियम असा आहे, एक नंबर झेंडा आणि
बाप थांबला, मुलग्याला या ठिकाणी नाद लावला. नादाशिवाय काय नाही. असा या बैलगाडी क्षेत्रातला सुंदर असा
नाही ना म्हणून तुला
दोन्ही ब्लॅक टायगर.
तू बसलास ना
नाव त्याचं सन्या आणि त्याचं राजू आहे.
याच बैलाने कित्येक चिखल नांगरणीची मैदानं गाजवली आणि गुलालाचा मानकरी केला.
बाबू वांजारेंचं स्वागत या ठिकाणी आम्हाला आमचे सर्वे साहेब करतायत, त्यांचं सुद्धा कमिटीच्या वतीने हार्दिक अभिनंदन आहे. चला वेळ लावू नका, वेळेची मर्यादा आहे, वळवळ करणाऱ्याचा विचार करू नका.
अरे बाबा तुम्ही मौज मजा करा, पण या मळीत करू नका.
दुसरी जोडी घ्या आणि या मैदानात दाखल करा.
अमोल कांबळे कुठे आहेत? अमोल कांबळे, भांबेडचे सुपुत्र अमोल कांबळे.
चला छत्रीवाले मामा बसून घ्या, पिवळा शर्ट छत्रीवाले. आपल्या सरत्या काळामध्ये आनंद हा बांधावरून घ्यायचा, उभा राहून घेऊ नका, कारण जोडी आली खायची उठतील, आपल्या अंगावर येतील, आपण पण पळाल.
शिटी मारायच्या अगोदर पळू नका तुम्ही. जाकीने शिटीकडे लक्ष द्या.
सुंदर असा निघाला अलीकडचा नंदी आणि पलीकडचा, बघूया काय करतोय या ठिकाणी. या मैदानात आनंद घेण्याचा प्रयत्न अनेक शौकीन करतोय, परंतु या ठिकाणी पहिला पळाला तेवढा सरळ आला, अनेक जोड्या बाहेर गेल्या. या ठिकाणी ड्रायव्हरचं संतुलन बिघडलं की जोडी दुसरीकडे जाते, एवढं मात्र लक्षात ड्रायव्हरच्या आलं. सुंदर अशी गाडी या ठिकाणी पळायला सज्ज झाली. महाराष्ट्राला येत लावलं सुंदर असा भांबेडकरांच्या मैदानाला सुंदर असा फेरा. कोण होणार आजच्या मैदानातला गुलाला मानकरी? लारा या ठिकाणी आलाय का? ड्रायव्हरची कमाल चालू झाली. बैलाबरोबर ड्रायव्हर आणि ड्रायव्हर बरोबर बैलांचा सुद्धा कस पळायला लागला.
म्हातारा बघ कसा धावतोय दा.
काय होणार आजच्या मैदानात, काही क्षणातच कळणार आहे. सुंदर अशी जोडी या ठिकाणी पळायला सज्ज झाली. कोण होणार?
51 सेकंद, 0 पॉइंट.
51 घालला जाऊ नका.
ही गाडी किती नंबरची आहे विचारा जरा. ही
किती नंबर? 14 नंबर.
अहो कन्फर्म तुम्ही करा आणि आम्हाला सांगा.
14 नंबर का हो?
सिंधुदुर्ग कणकवली मधनं आलेला इकडं सुंदर आणि पलीकडे हरण्याची गाडी आहे आणि उत्तमची कमाल या गाडीवरती चालू होणार.
15 नंबर, 15 नंबर.
काय होणार?
महिपतराव त्याचं तोंड सरळ करा, वशिंग अडकलं. एक माग आणि एक पुढे झाला. डावीच्याला जर आळा घातला तर उजवीचा अडकणार, असा या ठिकाणी समीकरण होणार. बैल समान उभा करा.
अरे उत्तम भाऊ इकडे बघा, तुमचं काय चाललंय? आम्ही काय
सुट्टी मेकर बरोबर ड्रायव्हरचा आणि बैलांचा सगळ्यांचाच कस पडायला लागणार आणि सुंदराचा सुंदर आणि हरण्याचा फेरा निघाला आणि लढत पहिला मिळते.
या
डोळ्याचं पारणं पिटणारी गाडी पळते. इकडं हरण्या आणि पलीकडे सुंदर आणि उत्तमची कमाल आहे.
जर उत्तम या मैदानात या जोडीच्या मागे राहिला तर अनेक गुलाला
अरे वा वा.
अतिशय सुंदर
त्याचं नावच उत्तम आहे आणि ड्रायव्हिंग सुद्धा उत्तम झालं असा.
का लांजा जिल्हा रत्नागिरी, दिनांक 28 तारीख, प्रथम क्रमांक 21,000, द्वितीय 15,000, तृतीय 10,000, चतुर्थ 7,000, पंचम 5,000 असा गाठी गटाला या ठिकाणी बक्षीस आहे. विनंती आहे, गावठी गट आणि गाठी गट दोन्ही बैलांचं त्या ठिकाणी आगमन करा आणि या बक्षिसाचा आनंद घ्या.
आता पीस घेते, आता घेऊन बघ.
आणि सुंदर असा गावठी गटातला या ठिकाणी सानिका अनिल गुरवांचा फेरा या ठिकाणी सुंदर असा पाहायला गेला. रायफल आणि पतंग त्याचं नाव आहे खरोखर. आणि गाडी वरती गेली.
रायफलनं मात्र तिकडे बांधाव फायरिंग केली आणि तिकडे गोळ्या झाल्यामुळे माणसं मागे सरकली असं या ठिकाणी रायफल.
आणि प्रेक्षक वर्गाला पुन्हा विनंती आहे, आपल्याला बैलापासून दुखापत झाली, आपली काय आपल्याला सोसायला लागणार आहे लक्षात ठेवा. आणि आपली वराती आपली वाट बघताय, याची दक्षता घ्या आणि मग आज पुढे उभा राहावा विनंती आहे. होतंय या पालूतला.
पलीकडे आला जर्शी आलाय, समीकरण आहे क्रॉसिंग. काय होणार आजच्या मैदानात? एक नंबरचा कोण होणार मानकरी, गावठीला का हट्टीला? असं अनेकांना वाटलं. जाग्यावर एक सेकंद गेला.
काजिया गेला बैल बाहेर गे तिच्या आईला.
जसा फटका पडेल तसा या ठिकाणी पडणार आहे असा पलीकडचा काही जर्शी पळायला लागला.
पलीकडचा सुंदर आल्याकडचा वाघे आणि त्याच वाघ्यानं कालच्या मैदानात फेरा संपन्न केला आणि आज या ठिकाणी पळायला भांबेडला सज्ज झाला.
चढलावर
सगळ्यांचीच आशा असते भांबेड केसरीचा किताब आणि याच किताबासाठी सुंदर असा वाघ्या सुंदरचा फेरा.
नाही येणार, नाही येणार, नाही बाहेर येत, येत नाही बाहेर, जाणार सरळ.
पलीकडे वाघ्या मांजरासारखा दिसणार आणि पलीकडे ओ गवळी, एकाला सुट्टी करा, माग थाप पडली.
आणि सुंदर असा काजा पांडूचा फेरा आणि लढत पाहायला मिळणार या गाडीमध्ये सुद्धा.
काजा हा पांडू पडतोय, पांडू पडतोय.
गावठीमध्ये जशी चुरस आहे तशी गाठीमध्ये सुद्धा. आणि सुंदर असं परतान झालं.
फिरत फिरत तिथं तिथंच फिरला पाहिजे बैल.
सुंदर अशा परताना झाला, परंतु या ठिकाणी जॉकीची काय काळजी नाही, कारण काजी आणि पांडूची लढत चालू झाली, बैला बैलात लढत चालू झाली.
हा आता फिरला पाहिजे.
या ठिकाणी काजो मात्र हँडल पडायला लागलं.
चौघे चौघे
असा या ठिकाणी सुंदर असा या ठिकाणी पांडू आणि काजीची जोडी पाहायला लागली. चर्चा करायला उद्या म्हणावं लागेल असं काजी आणि पांडू.
काजा
32 सेकंद.
इकडं शिवा आणि पलीकडे लक्षा.
राजपाल काय आहे?
जिगरबाज बैल आणि त्याच्या माग पळणार हा मर्दानी ड्रायव्हरांचा चिखलगुट्ट्यातला सुंदर असा फेरा. आणि
बघ
अजून पलीकडच्याचे दुधाचे दात पडले नाही. या ठिकाणी या मैदानाचा आनंद घ्यायला आला.
काला कमी पडतोय,
सुंदर अशी जोडी पाहायला सज्ज झाली. सुंदर अशी पळते.
काला कमी पडतोय.
काय होत आहे काय क्षणातच कळणार आहे.
अरे मस्त मस्त फिरले, अरे वा,
वाघ्या
अरे वा.
भरपूर शिंदे.
सुंदर अनेकांच्या मनावरती मैपतराव आणि पलीकडे अक्षय पाटील सावाडेकर.
आणि सुंदर अशी गाडी निघाली.
वारी.
राजा आणि शंभू मध्ये कट्टर पाहायला मिळणार आहे आणि उत्तमची
बैला बैलात लढत चालू झाली.
पाटचा पाटचा नाही हवा तो.
काय झालं काय क्षणातच कळणार आहे. उत्तम पुरला की नंबर झाला असं या ठिकाणी मालकाचं समीकरण आहे. पण काय घडलं या ठिकाणी? उत्तम थांबला आणि बैलही थांबली, कारण या ठिकाणी वेगवेगळं
अरे तुम्ही आतमध्ये नेटच्या आतमध्ये कोण आहे त्यांनी जरा बाहेर व्हा,
उत्तम
मार्गावरून जरा बाहेर व्हा.
हा मगा जण तिथे मुरगड करा.
या ठिकाणी खडी कोळवणकरांचा या ठिकाणी पाहण्यासाठी सज्ज आहे. एक बैल पळून चालत नाही, त्याला दुसऱ्याने साथ दिली की साज होत असतो आणि सुंदर असा साज खडी कोळवणकरांचा सुंदर फेरा.
इथे पोरगा हरदरचा काय रे बघा जॅकी. हरदर शेवटी
सुंदर बैलाबरोबर सुंदर जॉकीची सुद्धा कमाल चालू झाली, कारण बैलांना या ठिकाणी उजवीचा का डावेचा, डावीचा का उजवीचा या ठिकाणी काढावा लागतो. दोन्ही बैल समान पावावे लागतात.
फिरव या इथं फिरव.
तितका चतुरपणे या ठिकाणी टर्न घ्यावा लागतो आणि 2 नंबर तासावरती एंट्री झाली की परत हँडल चालू करावं लागतं.
बैल पाण्यातच जाऊ फिरव, पाणीच आहे.
या ठिकाणी बैलाने ग्रीप घेतली की ड्रायव्हरची या ठिकाणी कमाल चालू होते आणि मग मालकाची छाती उराने फुलती.
बाहेर येणार ना बैल.
असा बैलगाडी क्षेत्रातला सुंदर असा क्षण पाहण्यासाठी तमाम शौकीन मंडळांची मांदी आलेली दिसती.
परंतु ह्या गाडीला ड्रायव्हरची साथ आहे, परंतु बैलांनी साथ दिली नाही. असा विवलीकरांचा साथ.
वडिलांना तिथे तिकडे पडत नाही ना इकडे आहे.
50 सेकंद 84.
भांबेडनं अखंड महाराष्ट्राला येड लावलं, कारण देवदिवाळीच्या दुसऱ्या दिवशी या ठिकाणी महाराष्ट्रातला अव्वल दर्जाचं 2 मार्गाचं मैदान होतं, पण पर्व तिसरा आहे आणि या चौघा पाच जणांचं कौतुक करावं तितकंच कमी आहे. मैदान कुठं असावं, कसं असावं, कुठं घ्यावं याचा अनुभव असणारी ही मंडळी या मैदानात उभा आहे. तो म्हणजे शेट्टीवाला बाबा गांधी, पलीकडे टाइम किपर गुरव साहेब आणि त्याच्या बाजूला पांडुरंग या ठिकाणी उपस्थित आहे.
आणि आता मात्र विवलीकरांच्या गाडीवरती विराजमान होतोय.
सचिन शिरे सुद्धा आणि अल्तमेश वाघू सुद्धा.
छोट्याची कमाल चालू होणार आहे. अखंड छकड्याला महाराष्ट्रभर नाव केलं आणि आता चिखल नांगरीला पाहण्यासाठी सुंदर असा येवलीकरांच्या गाडीवरती छोट्याची कमाल चालू झाली.
हा छोटे आत्ता बसला मगा जण नव्हता.
काय होणार काही क्षणात या ठिकाणी या मैदानातला फेरा संपन्न होतोय.
अलीकडच्या जागे होंडा टाकला आणि या ठिकाणी छोट्याची कमाल चालू झाली.
आले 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 वा. हे असं फिरले पाहिजे तिकडे.
अतिशय सुंदर
कोण होणार?
मगर प्यार से हम भी किसी से कम नहीं.
अरे वा, मस्त.
मैदान भारत आणि सर्जाची गाडी आहे.
19 नंबर सर्जा, सर्जा आहे. पलीकडे सर्जा, अलीकडे भारत आहे.
आणि पलीकडं बाबू.
लारा आहे ना पलीकडे लारा. मी आधीच सांगितलं होतं, कारण अखंड महाराष्ट्राला फायनलला साताऱ्याच्या लाराने येत लावलं आणि गेल्या सीझनला कोकणात ह्या लाराने येत लावलं. असा लारा मैदानात आला पलीकडचा आणि अलीकडचा भारत मैदानात आला. बघूया काय होणार. खरं तर या मैदानात सुंदर असा फेरा लाराचा या ठिकाणी बघायला. शोकीन बंधूंची मांदी आली आली. अतिशय सुंदर. कोण होणार, लारा होणार काय या मैदानात? गुलालाचा मानकरी. जॉकीची कमाल केली त्याने. लारा सुट्टा नाही. काय होणार आजच्या मैदानात? भारत की लारा? त्याच्याबरोबर जॉकी. मगर प्यार से हम भी किसी से कम नहीं.
25.
बैल आले. बैलाचे नावच रॉकेट ठेवलंय.
हाईट कम फाईट ज्यादा असणारा जॉकी बरोबर बैल सुद्धा तितक्याच उंचीची आणली. मालकाची कमाल करावी तितकंच कमी आहे.
एक चान्स वाया गेला आणि रॉकेटला दुसरा चान्स आहे या ठिकाणी. आणि यानंतरची गाडी आई जुगाई कोसुमकरांचा. आपण कोसुमकर गाडी चुकून घ्या, विनंती आहे. देवा शंभू आई जुगाई कोसुमकर आणि सागर संजय जाधव, जाधव बंधूंचा सुंदर असा इकडं तांबडा आणि पलीकडं पांढरा. नाव त्याचं पांड्या, तिकडचं मोऱ्या. हे सुंदर असा मोऱ्या आणि पांढऱ्याचा फेरा. परंतु ड्रायव्हर चालक आहे, परंतु बैलाने साथ दिली की फेरा संपन्न होत असतो. अशा भांबेड केसरी किताबाच्या मानासाठी या ठिकाणी जाधव बंधू उपस्थित झाल्याने आपला फेरा संपन्न होतो.
पुढची गाडी तयार ठेवा, पुढची गाडी अशोक आर्मी, पुढची गाडी तयार ठेवा.
बैलगाडी मालक चालक खुश खबर आहे. मुक्काम पोस्ट रिंगणे, तालुका शावण, जिल्हा मुक्काम पोस्ट रिंगणे, तालुका लांजा, जिल्हा रत्नागिरी. दिनांक आहे 28 जुलै 2024, सकाळी ठीक 9 वाजता भव्य दिव्य चिखल नांगरणीचं मैदान आयोजित आहे. शिवसेना युवासेना उद्धव.
अरे बसला बसला बैल बसला यार.
आणि यानंतरचा 23 नंबरचा फेरा आहे गावठी गटाचा नागेश विजय कदम देवरुख. नागेश विजय कदम देवरुखकरांची गाडी, आपण गाडी झुपून घ्यायची आहे, विनंती आहे. त्यानंतर प्रशांत बैराम झोरे गोविलकरांची गाडी आहे, त्यांनी सुद्धा आपली गाडी झुपून घ्यायची आहे, विनंती आहे. 23, 24, 25, 26, 27, 28, 29, 30 नंबर पर्यंत पुकार आहे. बैलगाडी मला गाड्या झुपायला घ्या, विनंती आहे. आणि या ठिकाणी आता पळायला शंभू, शंभू आणि देवा या ठिकाणी सज्ज झाला कोसुमकरांचा.
अरे बसला, परत बसला.
अ पिंटा आडरीपाडा मुंबई इकडे सर.
आणि वरडू नका, वरडू नका कुणी.
आणि सुंदर शंभू चल लढत पाहायला मिळते. जिगरबाज बैल आणि त्याच्या मागे विराजमान झालेला मर्दानी ड्रायव्हरांमध्ये लढत आहे. कोण होणार आजच्या मैदानाचा भांबेड केसरी किताबाचा चिखल नांगरणीचा मानकरी? आणि सुंदर अशी गाडी आणि सुंदर असा परतान झाला. थोडासा विलंब झाला, परंतु पुन्हा एकदा शंभू मध्ये लढत आणि लढत आहे. कसा ड्रायव्हरचा चलाखपणा आणि गाडी टायमिंगची नोंद.
28 सेकंद.
नागेश विजय कदमकरांचा गण्या आणि पावर मैदानात आला.
कोणातरी फोन येता म्हणा पप्पा, फोन येता.
चला, या मैदानातला सुंदर असा फेरा या ठिकाणी पाहायला सज्ज झाला, परंतु लाकरा बैल कुठे या ठिकाणी आपल्या तोंडावर हँडल मागच्या पायाचं वसल लक्षात घ्या, कारण इतकं सोपं बैलगाडी क्षेत्र राहिलं नाही. कारण या ठिकाणी आपणाला विनंती आहे, आपल्या स्वतःची काळजी स्वतः घ्या आणि या मैदानाचा आनंद घ्या. परंतु या स्टेजच्या समोरील छत्रीवाले आपल्याला विनंती आहे, छत्री बंद करा, कारण या ठिकाणी स्टेजच्या बाहेर जाऊन या मैदानाचा आनंद छत्री उघडून घ्या. आजचा दिवस भिजायचा आणि मजा करायचा आहे, कारण रविवारची सुट्टी आहे.
परंतु उद्या शाळा आहे, लक्षात घ्या. लहान मुलं भिजतायत, उद्या शाळेला जायचंय, नाहीतर मास्तर घरला येणार आहे.
आज डोक्यावरनं पाणी खाली येते, उद्या नाकात नाही येईल, भिजू नका.
आणि मास्तरनं मारलं तर सगळीकडनंच पाणी येईल. सुंदर असा पॉवर
या ठिकाणी पावर
आणि पॉवर बरोबर गाण्याचा दोघांचा सुद्धा कस बघा. चल पॉवर.
आतमध्ये घुसला.
नीट शोधून मात्र आणलाय गड्यानं. काय होणार कालच्या मैदानातला 2 नंबरचा मानकरी आज काय होतंय कोणास ठाऊक, पण तितका चतुर आणि हुशार असणारा जॉकी आहे आजच्या मैदानातला. काय होणार असा एक तैनातातला सुंदर असं वासरू पलीकडे आला.
अरे बैल बो, बैल बो.
जसा कॉकटेल आला फायनलला तसा हा कॉकटेल आला कोकण केसरी किताबाचा मानकरी या ठिकाणी पळायला सज्ज झाला.
आणि आज भांबेड केसरीच्या नशिबावर आजमावायला या ठिकाणी पळायला सज्ज झाला.
खरोखर आहे असा दिसायला तांबडा बुटक्या शिंगाचा कॉकटेल पक्क्या शिंगाचा. या कॉकटेलनं अखंड महाराष्ट्र गाजवलं आणि परवा हिंद केसरी मैदानाचा 2 नंबरचा मानकरी झाला.
आणि आला निशाण आणि पिंट्या. पिंट्या आणि निशाण ड्रायव्हर बरोबर इकडे निशाण आणि काय होणार काही क्षणात, परंतु गाडी बाद आहे. यानंतरची गाडी
गाडी बाद झालेली आहे. चला पुढची गाडी येऊ दे, पुढची गाडी येऊ दे.
25 नंबरची गाडी आहे विनय गुरु.
आणि 500 रुपये प्रवेश फी आयोजकांच्या.
हा बैल बो.
आपण सर्वांनी त्या ठिकाणी उपस्थित राहायचा. रविवार दिनांक 28 जुलै 2024 ला मुक्काम पोस्ट रिंगणे.
बघ तो मागाशी करत होता.
आणि सुंदर असा विनय गुरव कोळवणखडीकरांचा फेरा या ठिकाणी पळायला गेला आणि लढत चालू झाली. खरोखर विदाऊट जीएसटी रोख रक्कम 11,000 रुपयाचा मानकरी कोण होणार याकडे सर्वांचंच लक्ष आहे. याची दोहा याची देह पाहण्यासाठी या ठिकाणी युट्यूब बरोबर हजारोच्या संख्येने प्रेक्षक वर्ग उपस्थित आहे.